डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर संत गाडगेबाबांचा तर गाडगे महाराजांवर बाबासाहेबांचा खूप प्रभाव होता. गाडगेबाबा कीर्तनाद्वारे समाज सुधारणेचं कार्य करत होते, तेच बाबासाहेब राजकारणाच्या माध्यमातून करत होते. गावोगावी पायी फिरून दिवसा स्वच्छता तर रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांची मनं स्वच्छ करत गाडगे महाराजांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं. त्यांच्या आयुष्यात अनेक खडतर प्रसंग आले होते आणि अशा प्रसंगात त्यांच्या सोबत होते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. गाडगे महाराज बोलत राहायचे आणि आंबेडकरांच्या डोळ्यात अश्रू उभे राहायचे. त्यांच्या भेटीच्या हृदयस्पर्शी आठवणी तुम्हाला सांगते. असंच एकदा भायखळा परिसरात गाडगे महाराजांचं कीर्तन सुरू होतं. कीर्तन सुरू झाल्यावर एका माणसानं गाडगे महाराजांना प्रश्न केला, महाराज एक विचारू का? त्यावर गाडगे महाराज म्हणाले, विचारा मायबाप, पण मला महाराज म्हणू नका, मी आपलं लेकरू आहे, बोलवते धनीच बसलेत तुमचं पलीकडे. असं म्हणत गाडगे महाराजांनी गर्दीत बसलेल्या एका व्यक्तीकडे बोट दाखवलं. त्या व्यक्ती दुसरे तिसरे कुणी नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्या गर्दीत जमिनीवर बसून गाडगे महाराजांचं कीर्तन ऐकण्यात आंबेडकर तल्लीन झाले होते. महाराज त्यांच्या कीर्तनात काय सांगायचे? देव देवळात नाही तर माणसात आहे. वस्ती नसणाऱ्याला वस्ती, अपंगाला अंधाला औषध, काम करणाऱ्याला कामधंदा, विद्यार्थ्याला शिक्षण, गरिबाची लग्न, मुक्या जनावरांना संरक्षण, चोरी करू नका, सावकाराचं कर्ज काढू नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका, अशा कित्येक गोष्टी ते त्यांच्या कीर्तनात सांगायचे. याच गोष्टीमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा फुले यांच्यानंतर जनतेचे महान सेवक म्हणजेच गाडगे बाबा असं वर्णन गाडगे महाराजांचं करत असायचे. गाडगे बाबा बाबासाहेबांना अनेकदा भेटले होते. बाबासाहेब त्यांना वारंवार भेटत असत आणि सामाजिक सुधारणांवर चर्चा करत असायचे. गाडगे बाबांनी पंढरपूरच्या त्यांच्या वसतिगृहाची इमारत बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीला दान केली होती. जनतेला शिक्षित करण्याचे आवाहन करताना ते बाबासाहेबांचे उदाहरण देत असायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे निखळ कष्टाने शिकले आणि मोठे झाले. शिक्षण ही कोणत्याही वर्गाची, जातीची मक्तेदारी नाही. गरीब माणसाचा मुलगाही अनेक पदव्या मिळवू शकतो असं ते मुलांना सांगायचे. गाडगे महाराजांच्या याच गोष्टीमुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गाडगे महाराज यांच्यात नातं निर्माण झालं. आणखी एक म्हणजे आंबेडकरांची आणि गाडगे महाराजांची शेवटच्या भेटीची आठवण सांगते. चौदा जुलै एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये संत गाडगे बाबा यांची प्रकृती ठीक नव्हती. ते मुंबईत होते. ही माहिती महानंद स्वामी नावाच्या एका सहकार्याने मुंबईत आलेल्या डॉक्टर आंबेडकरांना गाडगे बाबांची खबर दिली. बाबासाहेब तेव्हा कायदेमंत्री होते. त्याच दिवशी सायंकाळी कामानिमित्त त्यांना संध्याकाळच्या ट्रेनने दिल्लीला जायचं होतं. पण गाडगे बाबांच्या प्रकृतीची बातमी ऐकताच त्यांनी सर्व कार्यक्रम बाजूला ठेवले. दोन घोंगड्या विकत घेऊन ते महानंद स्वामी या बातमी घेऊन येणाऱ्या सहकाऱ्यासोबत हॉस्पिटलमध्ये पोहोचले. गाडगेबाबा कधीही कुणाकडून काही स्वीकारत नसायचे, पण बाबासाहेबांना ते नाही म्हणू शकले नाही. त्यांनी बाबासाहेबांकडून घोंगड्या स्वीकारल्या. गाडगेबाबा तेव्हा म्हणाले, डॉक्टर तुम्ही कशाला आलात? मी एक फकीर, तुमचा एक मिनिट महत्त्वाचा आहे, तुमचा किती मोठा अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेब म्हणाले, बाबा माझा अधिकार दोन दिवसाचा, उद्या खुर्ची गेल्यावर मला कोणीही विचारणार नाही, तुमचा अधिकार मोठा आहे. या प्रसंगी बाबासाहेबांच्या डोळ्यात अश्रू होते, कारण हा प्रसंग पुन्हा जीवनात येणार नाही हे दोघंही जण जाणत होते. कारण काही काळानंतरच गाडगे महाराज अमरावतीला चालले होते, तेव्हा वलगाव इथं मोटारीतच त्यांचं निधन झालं. जाता जाता असाच एक किस्सा सांगते, तो म्हणजे आचार्य अत्रेंच्या महात्मा फुले सिनेमात गाडगेबाबांनी रोल केलेला, तर मुहूर्त आंबेडकरांच्या हस्ते झाला होता. अत्रेंनी श्यामची आईच्या यशानंतर त्यांनी महात्मा फुले चित्रपट बनवला. अत्रेंना हा पिक्चर खूप भव्य दिव्य बनवायचा होता. त्या सिनेमाच्या उद्घाटनासाठी त्यांनी आंबेडकरांना बोलवायचं ठरवलं. तसा निरोपही त्यांनी आंबेडकरांना दिला. अत्रेंचा निरोप मिळताच स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी उद्घाटनाच्या वेळी सेटवर भेट दिली होती. चार जानेवारी एकोणीसशे चोपन्नला बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या हस्ते महात्मा फुले या सिनेमाचा मुहूर्त करण्यात आला. तेव्हा त्या प्रसंगी आचार्य प्र के अत्रे यांना शुभेच्छा देत आंबेडकरांनी भाषण केलं. आजकाल जो उठतो तो राजकारण आणि चित्रपटांच्या पाठी लागतो, मात्र शीलसंवर्धनासाठी समाजसेवेचे महत्त्व अधिक आहे असं आंबेडकर म्हणालेले. इतकंच काय तर संत गाडगे बाबा हे देखील या सिनेमात काही क्षणांसाठी झळकले होते, म्हणूनच हा सिनेमा ऐतिहासिक ठरला. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.